नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला पंचावन्न क्विंटल मकाचं उत्पादन काढायचंय, पण त्याबरोबर त्याचा खर्च वाढायला नको. तो खर्च कसा कमी करायचा, तो खर्च कसा कमी करायचा त्याच्या काही टिप्स मी तुम्हाला देणार आहे आणि ते आपण पुढच्या व्हिडिओ देऊया. पण आता माझ्या शेतातलं हे गवत वाढलेलं आहे, ते गवत काढण्याकरता अगोदर काय करावं लागेल त्याचा विचार करूया आपण. हे गवत काढताना गवत मोठं झालं, तुम्ही म्हणणार हे गवत मोठं झालं, पण गवत मोठं झालं, पाऊस पडलेला आमच्याकडे कमी पडला, त्यामुळे ह्या स्पेस मधलं गवत उतरलं नाही, ह्या स्पेसमध्ये गवत उतरलं. ती वाट पड-, वाट बघत होतो जेणेकरून एकाच वेळेस दोघांचं मला गवत, अं, निर्मूलन करता येईल, पण तसं काही घडलं नाही. आणि जर तुमचं स्प-, मुख्य पिकाशी गवत स्पर्धा करत नसेल, त्याचं अन्नद्रव्य खात नसेल, तर दोन दिवस फवारणी लेट झाल्यानंतर काही एक फरक पडत नाही. आणि फवारणी प-, करत असताना आपण काय करतो, दुकानदारांना दिलेल्या, अं, प्रमाणापेक्षा जास्त प्रमाण घेतो आणि फवारणी करतो. का फवारणी करतो आपण? की गवत चांगलं मेलं पाहिजे, मजुरांची टंचाई हा सगळ्यात मोठी समस्या आहे, त्याच्याकरता आपण एक्स्ट्रा प्रमाण घेतो, पण ते जमिनीसाठी हानिकारक आहे. पण आपण काय करणं गरजेचं आहे की आपण पाण्याचा पीएच चांगला करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही लिंबू टाकता. लिंबू आपण अंदाजपंचे टाकतो, अंदाजपंचे टाकल्यानंतर होतंय काय माहिती आहे का मित्रांनो, अंदाजपंचे लिंबू टाकल्यानंतर पाण्याचे पीएच खूप खाली जातो आणि तो पीएच खाली गेल्यानंतर औषधाचे चांगले परिणाम मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पीएच मीटर वापरून, अ, पीएच टाकू शकता किंवा इतर कंपनीने दिलेलं औषध तुम्ही पाण्याचा पीएच कमी करणे, जेणेकरून चांगले, अ, तणनाशकचे परिणाम मिळतील आणि तुमचं पीक, अ, तणमुक्त राहील. तणमुक्त पीक राहिल्यानंतर तुमचं मकाचं, अ, उत्पन्न चांगलं येणार आहे, ही त्यात एक महत्वाची बाब आहे. आणि आता ते खर्च कसा कमी करायचा मकाच्या उत्पादनाचा ते मी पुढील व्हिडिओ सांगणारच आहे.